नाचून बनवतो ना एकदम एकदम नाचून व्हिडिओ बनवते. याची इंस्टाग्राम ID डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, पाहून घ्यायचा एकदा. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? तर मजेत असणार आहे. तर मित्रांनो, आज आम्ही थोडंसं बाहेर चाललो होतो, पण बाहेर जायच्या ऐवजी आमच्या डोक्यातनी एक विचार आला होता की आम्ही अशा एक व्यक्तीला भेटायला चाललो की भेटणं काय तुम्हाला म्हणजे सर्वस्व दाखवतो की आम्ही त्या व्यक्तीला काय कसं भेटणार आहोत, कुठं जाणार आहोत आणि त्यांना काय विचारू काय नाही, हे तर आम्हाला आताही समजून नाही राहिलं, पण तरी बी आम्ही तुम्हाला सांगतो. कारण आता मी माझा मित्र आणि मी आम्ही दोघंही आम्ही त्याला भेटायला चाललो आता. ते आहे इन्स्टा रील्स स्टार. इन्स्टावर ते खूप सारे व्हायरल झालेले आहेत त्यांचे व्हिडिओ पण, आणि त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल. लागलं तर तुम्ही तिथं जाऊन त्यांचे फॉलो करा, आमच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. मी माझे फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामची जे ID आहे ती लिंक मी खाली देऊन देईल. तर पहिला आम्ही निघू. तर मित्रांनो, आम्ही इथं पोचलो आणि इथं समृद्धी रोडवर थोडंसं थांबलो होतो, पण ते कशासाठी इथं आम्ही रील्स शूट करत आहोत. तुम्हाला दाखवतो सध्या. पहिले हे मित्र आहे आपला विजय, ते हे बघा रील्स बनवत आहे आता. <laughs> त्याची ॲक्टिंग वगैरे बघा. हा कसा रील्स बनवते. <laughs> त्याचे रील्स पण मस्त आहेत, चांगले आहेत. आणि खूप दिवस झाले आम्ही बनवलं नव्हतं रील्स सोबत. तर सध्या आता आम्ही रील्स बनवू आणि जाऊ त्या व्यक्तीला भेटायला जे इन्स्टा स्टार आहे, रील्स बनवतो तो पण चांगले व्हिडिओ आहेत, चांगले व्हायरल झालेले आहेत, तिथंच जाणार आहोत.
तू पाहायला गेला याच्या आधी या यश सुपलकरचा?
कोण पाहिलेलं तर घर नाही माहीत ना, त्यांच्या वडिलाचं नाव माहीत आहे मला. बा जे सुपलकरांचं घर पाहणं लस भारी झालं आता. समोर लावता येते गाडीचा. फायनली आम्ही yash supalkar यांना भेटायला आलो आणि इथं थोडंसं गणपतीचं पूजन वगैरे आहे आणि तिथंच थांबलो होतो. तर त्यांना दोन तीन ठिकाणी विचारलं यांचं घर कुठं आहे काय आहे, तर हे बोलले होते की इथंच आमच्या मंदिराजवळ आहे, इथं पंगत वगैरे चालू आहे गणपतीचे, कारण उद्या गणपती उद्याच आहे ना गणपती विसर्जन, तर उद्या गणपतीचं विसर्जन आहे, त्याच्यामुळे आत्ता ते चालू आहेत. आणि बघू आता ते आलेत पाहुणे, त्यांना पण आता भेटू काय म्हणते, तर सगळ्यांना सांगून देऊ आपण कसं काय आहे ते. यश दीपक सुपलकर इंस्टाग्राम मस्त व्हिडिओ बनवत असता ना, कसे बनवतो तू? मस्त बनवतो ना, आम्हाला बनवशील का? हा आमच्यासोबत बनवता काय? तर हेच ते लहान मुलगा yash supalkar, त्यांचे इंस्टाग्रामवर ID तुम्ही बघितलं असेल, चांगलेच फॉलोअर्स वगैरे आहेत त्यांचे आणि त्यांच्या हर एक व्हिडिओमध्ये लाखोमध्ये व्ह्यूज आहेत. तर हेच ते yash supalkar. इकडे ये.
ये ये, आपण मित्रच आहो, आपण मित्र आहो का नाही? तुझे व्हिडिओ आम्ही रोजच बघतो. मग तुझे व्हिडिओ आम्ही रोजच बघतो. दाखवू का तुला? हा, तू व्हिडिओ कसे बनवता? ते बाबा बनवते. ते बाबा कुठं आहे?
थांब तिथेच उभं राहीन जरा
तुझे बाबा कुठं आहे? घरी आहे. तुझं घर कुठं आहे? चल, ते बघ, तुझं घर कुठं आहे? इकडे आहे का? कोण आहे तुझे वडील? बाबा कोण आहे? कोणते वय? कोणते
पहिले आवाज दिला तरी आला नाही. दीपक ये नाही जरासा.
कोणते बाबा आहे?
काय म्हणते तर पाय ना.
ते बाबा आहेत.
जेवण कर.
हो जेवण ते आता आम्ही ब्लॉगरच आहोत, आम्ही इथल्या तपोवनचेच आहोत, पण आमची भेट नव्हती.
हो.
मी पोहात येतो, पण आपल्याला घर काय माहीत नाही. तर याले बघित
एक आयडिया व्हिडिओ काढे खतरनाक सुपर काय
सर्व महिलांना सूचना, शिवभोजन
माझं Sonu Bhagat
आपला व्हिडिओ काढताय.
मंडळाजवळ महाप्रसाद चालू झालेला आहे, तरी सर्व महिलांना महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
आमचे vloging वगैरे सगळं तर याची जेव्हा व्हिडिओ बघितले आम्ही, आम्हाला वाटलं दोघे पण आम्ही जेव्हा पहिले भेट
चला,
तू व्हिडिओ कसे बनवतो सांग बरं आम्हाला. ते सांग बरं कसे व्हिडिओ बनवतो?
जेवण झाल्यानंतर आपापली पात्रावारी जागेवर ठेवा, कंपाऊंडच्या मागे फेकू नये
डान्स बनवतो. डान्स कसे बनवतो?
पहिले कॉमेडी, अरे आता डान्स
अशी आग्रहाची विनंती करतो मी तुम्हाला.
नाही बघितले, हर एक व्हिडिओ बघितले मी. असे बनवता ना, नाचून बनवता ना, एकदम एकदम नाचून व्हिडिओ बनवते. याची इंस्टाग्राम ID description मध्ये दिलेले, पाहून घ्यायचा एकदा. कसे बनवायचे ना, नाचून कसे बनवतो आम्हाला करून नाचून दाखवता का?
जोरात सांग ना.
नाचून दाखवता का आम्हाला? नाही. <laughs> तर हे त्यांचे वडील आहेत दीपक सुपलकर म्हणून, आणि हेच त्यांना सपोर्ट करते, व्हिडिओ एडिटिंग वगैरे सगळं काम हेच, म्हणजे त्यांचं पूर्ण सपोर्टिंग यांचंच आहे. हेच सगळं काय करते, व्हिडिओ शूट करते, त्यांना एडिटिंग वगैरे काय स्क्रिप्ट वगैरे काय असेल ते पूर्ण करून देतं. तर तुम्ही पहिल्यापासून आता हे सुरुवात म्हणजे कशी होती यांची?
सुरुवात कसं आहे, पहिले थोडा कॉमेडी वगैरे थोडं पाहिलं, नंतर तरी सपोर्ट म्हणजे चालणारी पाहिजे ना सोबत असं.
हां हां, हो सोबत तर पाहिजे.
त्याच्यानंतर काढत होतो व्हिडिओ त्याचे अर्धवट नाही होत.
हां, अच्छा.
आता पुण्याला जायला लागले ते. पुण्याला गेल्यामुळे आता असं जमत नाही त्याला, त्याच्या हिशोबाने करते ते.
<laughs> नाही तसं मी मुंबईलाच राहतो, मी येत नाही इकडे.
हो काय.
नाही, आता मी आता इथं तपोवनचंच आहे आम्ही, पण इथे इथं आमचं काही येणं होत नाही. आणि तर मी मुंबईला राहतो, मुंबईला राहायला मग मी काही गावात नाही येत नाही, आम्ही तिथंच राहतो जास्त. येशील का आमच्या गावात नाही? हा, घरी येशील? कोणाला विचारायचं सोनू भगतचं घर कोणतं आहे म्हणा, कोणी सांगते.
कोणतं गाव तुमचं?
हे तपोवन.
तपोवन का काय जवळच आहे आपल्या.
हो.
तपोवन म्हणजे काय आपल्या.
<laughs>
करा जेवण करा, या बसा बसून जा.
नाही, मी आताच मी बाहेरून आलो, जेवलो आणि यांना घेऊन आलो पहिले.
नाही नाही, महाप्रसाद चालू आहे आपला. महाप्रसाद आहे.
जेवण झाल्यानंतर आपापली पात्रवारी जागेवर ठेवा.
बोलता मग? हा, काहीच नाही.
मागे.
किती वर्षाचा आहे?
अ यश
गावातील सर्व भाविभक्तांना कळवण्यात येते, शिव गणेश मंडळ येथे महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे, तरी सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
8 वर्ष. अरे फोटो तर काढ. <laughs> फोटो पण नाही काढला त्यानं. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या आजच्या ब्लॉगला कंटिन्यू करूया. तर जेव्हा आम्ही त्यांच्या इथं गेलो होतो म्हणजे यश सुपलकरकडे, तर तुम्ही त्याच्या इथं साईडला बघू शकता, फोटो दाखवेल. तर त्यांना मी जेव्हा भेटलो तो फक्त 8 वर्षाचा मुलगा आहे. तुम्ही विचार करा, 8 वर्षाचा मुलगा आहे आणि त्याच्या हर एक रील्सवर कमसे कम लाखो व्ह्यूज आहेत. त्यांना विचारलं कसं बनवतो, म्हणजे आम्ही नाचू नाचू व्हिडिओ बनवतो, हे ते करतो. मग त्याचे वडील बोलले ते स्वतःहून पण कधी कधी करतात. किंवा त्यांना मी पर्सनली विचारलं होतं की असं ॲक्च्युली तुम्ही असं काय सांगता त्यांना करायला, हे काय करताय काय? <laughs> ते मध्ये येडी मागं नाचा लागली. तर मी विचारलं त्यांना पर्सनली, तर बोलले ते स्वतःहूनच करतात, ट्रायपोट वगैरे लावते, हे करतात, त्याला जे गाणं आवडते ते करते. मग त्याच्यानंतर मग त्याला सांगितलं मग मी असं असं नाचतो, असं असं करतो. मग त्याच्यात म्हटलं 8 वर्षाचा मुलगा आहे एवढा, तर विचार करा तो किती कमवत असेल फक्त इंस्टाग्रामवर रील बनवून. मी विचारात पडलो. माझा मित्र पण जो आलता ना माझ्यासोबत, तो पण विचारात पडला. तर बघू आपण आता नेक्स्ट टाईम मीटिंग होईलच आपली लवकरच. तर आजच्या या ब्लॉगमध्ये किंवा आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन काय आवडलं किंवा काय तुम्हाला प्रश्न पडला ते कमेंटमध्ये सांगा नक्की. व्हिडिओला शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू तर नकाच आणि लाईक केल्याशिवाय सोडू नका, लाईक करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या व्लॉगमध्ये लवकर. आणि हे जे yash supalakar आहेत ते आपलं आता रिलेटिव्हच झालेले आहे, तर लवकरच आपण त्यांची दुसऱ्यांदा भेट करून देऊ. तर पटापट आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनला ऑल करा. भेटूया लवकरच. Take care, bye bye.
Bye bye.